वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार मंडळी, मी वंदना आणि Magic flavours मध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्यात पहिले मी गॅस शेगडीचं पूजन केलं. किचनमध्ये कोणतेही काम करायच्या आधी मी इथे ओट्याजवळ शेगडीला शेगडीची पूजा करून घेते आणि एक उदबत्ती लावते. कारण मला असं वाटतं की जेव्हा आपण सुगंधी वातावरणामध्ये आणि सात्विक वातावरणामध्ये आपली कामे करू तर ते खूप छान पॉझिटिव्ह रिझल्ट आपल्याला देत असतात. तर सकाळची सुरुवात मन मंत्रोपचाराने आणि अशा पूजननी माझी सुरुवात होत असते. स्वयंपाकाची सुरुवात करण्याच्या आधी मी सर्वात पहिले जी बेसिक गरज असते आपल्याला स्वयंपाक करत असताना, म्हणजेच कणिक भिजवणं, चिरून भाज्या ठेवणे आणि डाळ तांदूळ स्वच्छ करून ते धुवून घेणे, हे सगळं जर आपण करून ठेवलं तर आपल्याला लवकरात लवकर स्वयंपाकसुद्धा आवरतो आपला आणि आपला वेळसुद्धा वाचतो. तर अशाच छान छान टिप्ससाठी आणि ट्रिक्ससाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडले तर लाईक करायलासुद्धा विसरू नका. तर इथे मी कढई ठेवलेली आहे. ती कढईचं तेल जे गरम होईस्तोवर मी इथे कुकर लावून घेते आहे. तर कुकर लावताना आपण आपल्याला जो भात आणि वरण हे छान टेस्टी झालं पाहिजे असं वाटत असेल तर तांदळामध्ये आपण थोडंसं तूप घालूया आणि डाळ जेव्हा शिजायला ठेवतो आपण कुकरमध्ये तर तेव्हा त्यामध्ये हळद आणि थोडं हिंग टाकायचं. त्यामुळे काय होतं की डाळ ही खूप टेस्टी होत असते. तर कुकर इथे मी लावलेला आहे आणि इथे मी भाजीच्या फोडणीची तयारी करते आहे. तर आज शिमला मिरचीची भाजी करणार आहे. तर तेल इथे गरम करायला ठेवलेलं आहे. तेलाची क्वांटिटी तुमच्या घरी कोणत्या पद्धतीने भाजी खातात, बऱ्याच ठिकाणी भाज्यांमध्ये तेल नको असतं काही जणांना, तर काही लोकांना असा तवंग आलेला हवा असतो. तर तेलाची जी क्वांटिटी आहे ती तुमच्या आवडीनुसार घ्या घ्यायची.
इथे मी कांदा चिरून घेतलेला आहे आणि त्याला चांगल्या पद्धतीने सोनेरी होईस्तोवर शिजवून घ्यायचा. तर कांदा लवकर शिजला पाहिजे यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि मीठ टाकल्यानंतर जेव्हा कांदा सोनेरी होईस्तोवर होतो तेव्हा त्यामध्ये टमाटर टाकायची. ऑलरेडी यामध्ये मीठ असल्यामुळे टमाटरसुद्धा लवकर गळून जातात. आणि इथे हळद टाकल्यानंतर छान पद्धतीने त्याला परतून घ्यायचं. दोन तीन दिवस झाले व्हिडिओ येत नव्हता कारण माझी तब्येत बरी नव्हती. का आता वातावरण पहा कसं आहे, कधी खूप ऊन येतं, कधी खूप वाराधून सुटते, तर कधी खूप गरमी व्हायला लागते. तर आपल्या आरोग्याची सगळ्यांनी काळजी घ्यावी. रोजचा दिवस आपल्याला बरंच काही शिकवून जात असतं आणि काही गोष्टी आपल्याला शिकवून जात असतात आणि काही गोष्टी आपल्याला शिकावं लागतात. तर आयुष्यामध्ये न घाबरता प्रत्येक प्रसंगाला तोंड द्यायला कधीच चुकू नये. कारण मी या आयुष्याच्या शाळेत एक गोष्ट नक्की शिकले, माणसाच्या मानसिकतेची ओळख करायची असेल तर ती त्याच्या सहनशक्तीवरून करावी. तर इथे आपली भाजी तयार होते आहे. शिमला मिरचीची भाजी आहे. यामध्ये खूप सारे मसाले मी टाकत नाही, जमेस्तोवर मसाले हे खूप कमी टाकण्याचा प्रयत्न करत असते मी. भाजीला लीड लावून एक वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. आणि या भाजीला अजून टेस्टी करण्यासाठी यामध्ये आपण बेसनाचा वापर करणार आहे. तर अशी आहे आपली आजची थाळी. ती कशी वाटली तुम्हाला ते नक्की सांगा. आणि चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच छानशा एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.